नमस्कार, वैशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण केसर बासुंदी बनवणार आहोत. खूप साधी सिंपल रेसिपी आहे आणि मी इथे अर्धा लिटर दुधाची बनवते आहे. तुम्हाला किती बनवायची आहे त्याच्या हिशोबाने घेऊ शकता आणि त्याच्या हिशोबानेच बाकीचे साहित्य वगैरे त्याच्यामध्ये आपण वापरू शकता. मी इथे आपला पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये अर्धा लिटर अमूलचं फुल क्रीमवालं जे दूध असतं ना ते ओतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याला छान बॉईल येऊ द्यायचं. थोडं इथे आता हाय फ्लेमवर आपण गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण मीडियम फ्लेमवर हे करायचं आहे, कारण का याला आटायला थोडा वेळ लागतोच, 15 ते 20 मिनटापेक्षा जास्त वेळ लागतो. आता इथे तरी अर्धा लिटर आहे. आपण मीडियम फ्लेमवर वगैरे ठेवलं ना की 15-20 मिनटं आरामात लागतात त्यांना गरम व्हायला, कारण का ते दूध आटलं गेलं पाहिजे तेव्हाच ती बासुंदी खूप सुंदर होते. आणि इथे मस्त असं बघा दुधाला छान अशी उकळी आलेली आहे आणि इथे मी गॅसची फ्लेम आता मीडियम केलेली आहे आणि इथे ढवळत राहायचं आहे. साईडला जी आपली ह्याची जी दुधाची जी हे लागते ना साय वगैरे ती आतमध्ये आपण साईडचं काढून काढून आतमध्ये टाकायची आणि ती छान जेव्हा घट्ट होते ना त्याच्यामुळे ती खूप मस्त लागते. आणि त्याच्यामुळे मी आता बघा जसं आपण इथे ढवळत राहतोय ना दूध ओती तर जाऊ द्यायचंच नाही आहे, त्याच्यामुळे मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे. एकदा मस्त असं बॉईल आल्याच्या नंतर, छान उकळी आल्याच्या नंतर आणि ते ढवळत राहायचं नंतर. एकदम सतत ढवळायची गरज नाही आहे, फक्त साईडची जी आपली हे लागते ना साय ती आपण मस्त ढवळायची आणि आतमध्ये टाकत राहायची आपण व्यवस्थित. आणि ते बघा मस्त असं आटलं गेलेलं आहे दूध. अशा पद्धतीने आपल्याला जेवढं आहे अर्धा लिटर दूध असेल त्याचं पाव लिटर करून घ्यायचं आहे, 1 लिटर दूध असेल तर त्याचं अर्धा लिटर एवढं आटवून घ्यायचं आहे, तेव्हाच ती बासुंदी खूप सुंदर होते, घट्टसर असते. कोणताही मावा खवा वगैरे काहीच न वापरता ही बासुंदी तयार होते. आणि केसर बासुंदी आहे त्याच्यामुळे केसर टाकलेला आहे, मस्त चिमटीभर टाकलेला आहे केसर. आणि त्याचा कलर जसं जसं उकळत जाईल ना तसा तसा त्याचा कलर पूर्ण ह्याच्यामध्ये दुधामध्ये बघा बासुंदीमध्ये उतरायला लागलेला आहे. कलर छान डार्क वगैरे व्हायला लागलेला आहे. आता इथे टाकणार आहोत साखर. आपलं गोडचं प्रमाण आपण किती खातो त्याच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता, कारण का बासुंदी जरी असली थोडीशी गोड तर पाहिजेच, पण ते आपल्या आवडीनुसार किती लागते त्या हिशोबाने मी इथे जवळपास 4-5 चमचे टाकलेलं आहे साखर. त्याच्यानंतर हे भिजलेले काजू बदाम आहेत मस्त याच्यानंतर पारी भिजवून घेतलेले पहिले, त्याच्यानंतर मस्त फायनली चॉप केलेले आहे ते टाकलेलं आहे. त्याच्यानंतर वेलची पूड टाकलेली आहे आता इथे आणि छान पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. बाकी तुमच्याकडे कोणते अजून ड्रायफ्रूट्स असतील ना ते टाकू शकता, मनुके वगैरे किंवा पिस्ता मनुके जे काही असतील त्या तुम्ही टाकू शकता. आणि इथे बघा ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतरही थोडंसं आपल्याला शिजवायचं आहे, मस्त अशी अजून घट्ट होऊ द्यायची आहे तेव्हाच ती छान लागते. हा इथे फायनल लुक आहे आपल्या इथे मस्त अशी घट्ट झालेली आहे आणि त्याच्यानंतर आपण मस्त अशी सर्व केलेली आहे. ही बासुंदी आहे ना ती थंड थंड खाण्यात खूप मजा येते, त्याच्यामुळे थंड झाल्याच्यानंतर मी इथे सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर याच्यावर पुन्हा आपलं ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत बारीक कट केलेले आणि केसर.
आणि त्याचा फायनल लुक बघा किती सुंदर आलेला आहे. आणि फ्रीजमध्ये टाकून जेव्हा खाल ना तेव्हा खूप सुंदर अजून भारी लागते. जेव्हा फ्रीजमधली थंड थंड खाण्याची मजा आहे ना ती अशी खाण्यामध्ये एवढी नाही आहे. आणि त्याचा थिकनेस बघा तुम्ही, दाखवते. मगाशी होती ना त्याच्यापेक्षा अजून मस्त अशी थिक झालेली आहे. थोडीशी थंड झाल्यावर ना असा थिकनेस येतो याच्यामध्ये आणि खूप भारी लागते, टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कसं वाटलं मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला like, share, subscribe. Thank you.